Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलाची टिक्की. तर बोंबील हा एक असा प्रकार आहे की जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा फिश आहे, पण त्यामध्ये फक्त बोंबील फ्राय असंच आपण बनवतो. तर आज मी तुम्हाला हाच बोंबील फ्राय म्हणजे ओला बोंबील कशा प्रकारे म्हणजे सोप्या पद्धतीने त्याची कशी टिक्की बनवू शकतो ती सांगणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या अशा युनिक आणि हटके रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच या रेसिपीसाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. चला तर मग ओल्या बोंबलाच्या टिक्कीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी हे 3 ओले बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं मी हे 2 चमचे असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, हा आपला घरचा मसाला आहे. इथे गरम मसाला घेतलेला आहे, हळद, मीठ, तेल, रवा, हिंग आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर मग मी इथे हे ओले बोंबील घेतलेले आहेत. तुम्ही ह्या अशा प्रकारे मच्छीवालीकडून अशी चीर देऊन घेऊ शकता, ही पहा घेऊ शकता, किंवा तुम्ही घरीही अशी मारू शकता. इथे आपल्याला हा बोंबलाचा काटा काढून घ्यायचा आहे. तुम्ही हा काटा असा सुरीनेही काढू शकता. हा बघा, हा काटा काढून घ्यायचा आहे, हा सुरीनेही काढून घेऊ शकता. पण मी तुम्हाला आज एक नवीन ट्रिक सांगणार आहे आणि त्या प्रकारे तुम्ही बनवलं तर ही टिक्की आपली हे थोडी हळद टाकून घेते, थोडंसं मीठ घालते. आता मी थोडंच मीठ घालते कारण आपल्याला नंतर मीठ घालायचं आहे. थोडंसं कोकम आगळ घालते, एकदम थोडं घालते, आपण नंतर घालणार आहेत. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे जेव्हा आपण ह्याचा काटा काढण्यासाठी हे करून घेतो तेव्हा त्याची चव खरंच खूप छान लागते. हे बघा, आपलं असं हे लावून झालेलं आहे. आता मी इथे हा एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी 1 ते 2 चमचे तेल घालणार आहे. तुम्ही 1 चमचासुद्धा घालू शकता. आणि आपण आता हे जे हळद, मीठ आणि कोकम लावून मॅरिनेट करून ठेवलेले जे बोंबील आहेत ते आपण ह्या तेलावर सोडणार आहोत. आपण ही जी प्रोसेस करतो ना त्यामध्ये आपल्या बोंबील टिक्की ही खूपच छान लागते. आता हे बोंबील आपल्याला खूप फ्राय वगैरे काही करून घ्यायचं नाहीये. थोडंसं फक्त 2 ते 5 मिनिटं याला आपण असं फ्राय करून घेऊया, कारण असं केल्यानं त्याच्यामधला आपल्याला काटा काढायचा आहे आणि थोडंसं कच्चे तसेच घेण्यापेक्षा असे थोडेसे फ्राय करून घेतले की त्याची टेस्ट खूप छान लागते. हे पहा, पलटी करून घेऊया. फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हे असं ठेवायचं आहे. हे पहा, चला आपले बोंबील झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपले बोंबील काढून झालेले आहेत. आता आपल्याला हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा, ते खूप गरम नाहीयेत. आता आपल्याला हा या बोंबलांमधला हा जो मधला काटा आहे तो काढायचा आहे. हे बघा, खूप इझिली आपण थोडंसं फ्राय करतो त्याच्यामध्येच तो निघून जातो. हा पहा, आपल्याला हा मधला काटा असा काढून घ्यायचा आहे. गरम आहे, चटका लागू शकतो, म्हणून तुम्ही चमच्याने किंवा सुरीने सुद्धा काढू शकता. आता इथे आपण ही प्रोसेस केल्यामुळे आपल्याला ही जी टेस्ट असते ती तर मिळतेच, पण काही तो कच्चाच घेऊन मिक्सरमध्ये फिरवतात, तर तसा फिरवू नका, कारण त्याचा जो लगदा तयार होतो ना तो खूप असा ओलसर होतो. आता आपल्या ह्या प्रोसेसमध्ये तसं व्हायची शक्यता अजिबात नाहीये.
चला तर मग आता आपण यामध्ये मी पूर्ण याच्यामध्ये काटा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले आहेत ते टाकूया. इथे मी हे आलं, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं आहे ते घालूया. ह्याच्याने चव खूप छान लागते. आणि हा मी जो हिरवा मसाला केलेला आहे तो असा दरदरीत वाटून घेतलेला आहे, खूप फाईन पेस्ट केलेली नाही आहे. आपण आता बोंबील थोडासा फ्राय करून घेतला तेव्हा हळद घातलेली आहे, म्हणून एकदम थोडी हळद घालायची आहे. इथे मी हा 1 चमचा गरम मसाला घालते, लाल तिखट 2 चमचे, कारण मी जो हिरवं वाटण करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाहीये. मी थोडंसं कोकमचं आगळ घातलं होतं म्हणून आता एकदम थोडं घालते. याच्यामध्ये तुम्ही लिंबू किंवा चिंच यापैकी काहीही घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. चवीनुसार मीठ. आता मीठसुद्धा मी थोडंसं अगोदर घातलेलं आहे म्हणून आता थोडंच घालते. आता मी यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. हे मी 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, हे छान मिक्स करून घेऊया. तांदळाची पिठी घातल्यामुळे त्याला छान कुरकुरीतपणा येतो. हे बघा, आता हे जर आपण मिक्सरमध्ये काढून घेतलं असतं तर ह्याचा जो एक असा लगदा तयार होतो, म्हणजे तो पिठासारखा तयार होतो. तर ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला तसं करायची गरज पडत नाही. आता काही याच्यामध्ये बेसनसुद्धा घालतात, पण मी बेसन घालत नाही, कारण जर याच्यामध्ये बेसन घातलं तर त्याची टेस्ट ही भजीसारखीच येते, म्हणजे फिशची टेस्ट त्याच्यामध्ये नाही राहत, म्हणून मी यामध्ये बेसनसुद्धा घालत नाही. आता हे छान मिक्स करून 5 मिनिटं साईडला ठेवूया. आता मी इथे गॅस सुरू करून पॅन गरम करत ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण या टिक्कीसाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेऊया.
हे मी हिंग घालायला विसरली होती, तर ते आता हिंग घालते. हिंग घालून छान मिक्स करून घेऊया. मी आता यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही, कारण आपण वाटणामध्ये कोथिंबीर घेतली होती म्हणून. तर आता आपण याची टिक्की बनवून घेऊया. तुम्हाला किती हवी, छोटी मोठी, त्या प्रकारे तुम्ही टिक्की बनवून घेऊ शकता. तुम्ही याला एक वेगळा शेप दिलात तर ती टिक्की छान होते. मी तुम्हाला दाखवते. आता मी अशी ही टिक्की बनवून घेते आणि ही आपण जो मसाला बनवला आहे त्यामध्ये घोलवून घेऊया. ही पहा, तुम्हाला हवी तशी तुम्ही तिचा आकार देऊ शकता, छोटी मोठी कशीही करू शकता. ही पहा, तर या पहा आपल्या अशा टिक्की तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही तिची साईज कमी जास्त करू शकता. आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून ही टिक्की फ्राय करून घेऊया. इथे सुद्धा आपण खूप कमी तेलाचा वापर करणार आहेत. आहे की नाही ही युनिक आणि हटके रेसिपी? मग अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, कारण अशाच नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपला पॅन गरम झालेला आहे. आपण आता आपली ही टिक्की टाकून घेऊया. बोंबीलमध्ये फिश फ्राय हा तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा येतो, मग नवीन काहीतरी हवं की नाही, म्हणून ही रेसिपी फक्त छान. बोंबील खूप आवडतो, पण बोंबील फ्राय खाऊन कंटाळा आलाय म्हणून ही तुमच्यासाठी. तर हे तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता. आता झाकण ठेवूया आणि छान दोन्ही साईडनी फ्राय करून घेऊया.
चला तर आता आपण चेक करूया आपली एका साईडनी टिक्की झालेली आहे का ते. ही पहा आपली टिक्की किती छान झालेली आहे, पाहू शकता. ही पहा, आणि पटकन सुद्धा होते. आता एका साईडने थोडी फ्राय करून घेऊया आणि रेडी होईल. चला तर मग दुसऱ्या साईडने सुद्धा आपली टिक्की झालेली आहे का ते पाहूया. ही पहा आपली टिक्की दोन्ही साईडने छान झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही पहा आपले बोंबील कटलेट. तुम्ही याला बोंबील कटलेट, बोंबील टिक्की, Bombay duck pattice असं काहीही म्हणू शकता. तुम्हाला पाहूनच किती यम्मी वाटते की नाही. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा. पर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा.